Hello, vision police या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जळगाव जिल्ह्याच्या क्वेश्चन पेपरचा आपण फक्त गणित या विषयाचा विश्लेषण करणार आहोत. गणितमध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन आले होते, कशा प्रकारे सोपे होते, काय होते, या सगळ्या गोष्टी ऑप्शन सगळ्या सगळ्या व्यवस्थित सोडून तुम्हाला इथे सांगणार आहे. सगळ्यात अगोदर खुशखबर असं आहे की जळगाव जिल्ह्याचा क्वेश्चन पेपर गणिताचा हा एकदम सोपा होता. ज्याला बेसिक गोष्टी जमतात किंवा जे बेसिक गोष्टी ज्याला येतात त्यासाठी हा क्वेश्चन पेपर खूप इझी होता गणिताचा. फक्त मी फक्त गणित बद्दल बोलतोय, गणिताबद्दलचा बोलतोय. गणित हा क्वेश्चन पेपर खूप सोपा होता. गणिताचा पहिला क्वेश्चन पाहूया. पहिला क्वेश्चन काय म्हणतोय बघा, वर्गमुळात, हा वर्गमुळाचा चिन्ह आहे, वर्गमुळात एक्क्याऐंशी आणि प्लस वर्गमुळात एकोणपन्नास. आता याचं उत्तर काढायचं कसं? ऑप्शन दिले आपल्याला पंधरा, सतरा, सोळा, चौदा. शॉर्टकट ट्रिकने जाऊ नका, पहिल्यांदा गणित सोडून बघू. वर्गमुळात एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशीचा वर्गमूळ किती होतो माहित आहे? नऊ अधिक एकोणपन्नासचा वर्गमूळ सात, किती होता? नऊ आणि सात सोळा, म्हणजे आपला आन्सर आलाय सोळा. ऑप्शन सी हा राईट आन्सर असणार आहे. क्वेश्चन दुसराचा बघा, दोनशे पन्नास चे दहा टक्के किती? दोनशे पन्नास ला पन्नास चे याचा अर्थ काय? चे म्हणजे गुणाकार. दोनशे पन्नास चे पहिला मांडणी करून घ्या, दोनशे पन्नास चे दहा टक्के, दहाला दहा टक्के म्हणजे कसं होतो? छेदस्थानी शंभर. ज्याच्या ज्या संख्येच्या मागे टक्के हा चिन्ह असतो त्या संख्येच्या खाली शंभर ठेवायचा. बघा आता सोडवा, हा शून्य, हा शून्य गेला, हा शून्य आणि हा शून्य गेला, राहिला काय? पंचवीस एक पंचवीस, म्हणजे याचा उत्तर येतो पंचवीस. म्हणजे दोनशे पन्नास ते दहा टक्के बरोबर किती होतो? पंचवीस. इथपर्यंत कळतं? कळत नसेल तर विचारा. जर एखाद्या गोष्टी बेसिक जर जमल्या ना, खूप सोपं गणित आहे. जळगाव जिल्ह्याचा क्वेश्चन पेपर अतिशय सोपं, म्हणजे ज्याला बेसिक जमतं त्यासाठी हा क्वेश्चन पेपर एकदम इझी होता. त्यासाठी मी म्हणतो रेग्युलरली तुमचा बेसिक व्यवस्थित असेल तर तुम्ही कोणतेही पेपर क्रॅक करू शकता, इझिली वाटतं. आता तिसरा क्वेश्चन बघा, एका खेळाडूच्या तीन क्रिकेटच्या सामन्यांमध्ये अनुक्रमे एकशे तीस म्हणजे तीन सामने झाले होते. एखादा एक खेळाडू आहे, एक्झाम्पल काय तुमचा आवडता विराट कोहली असेल किंवा महेंद्रसिंग धोनी असेल वगैरे किंवा रोहित शर्मा असेल, तीन सामन्यांमध्ये अनुक्रमे एकशे तीस, एकशे पन्नास, दोनशे धावा आहेत. त्यांनी एकशे पन्नास पहिल्या इनिंगमध्ये, दुसऱ्यामध्ये एकशे पन्नास, तिसऱ्यामध्ये दोनशे अशा प्रकारे धावा केल्या धावा आहेत. तर त्या खेळाडूची तीन सामन्याची सरासरी धावसंख्या किती? ओके, सामन्याची सरासरी धावसंख्या किती? ओके, सरासरी काढायचे. हा धडा कशावर, हा क्वेश्चन कशावर डिपेंड होता? सरासरीवर.
हा क्वेश्चन होता डिपेंड सरासरीवर. कशा प्रकारे सरासरी काढायचे? दिलेल्या घटकांच्या बेरीज भागिले एकूण घटक. दिलेले घटक आता किती आहेत, आता त्यांची बेरीज करून घेऊ. एकशे तीस अधिक एकशे पन्नास अधिक दोनशे छेद किती घटक आहेत? एक दोन तीन, म्हणजे मी खाली किती ठेवणार? तीन. एकदम इझी क्वेश्चन होता जळगावचा. एकशे तीस आणि एकशे पन्नास किती होतात? दोनशे ऐंशी अधिक दोनशे किती होतात? अधिक दोनशे होतो चारशे ऐंशी. हा भागिले तीन. आता भाग मारता आला पाहिजे काटाकाटीचा. तीन एक तीन, किती गेलो? तीन एक तीन, एक राहिला, तीन संग अठरा, शून्याला शून्य, म्हणजे उत्तर त्या एका खेळाडूचा सरासरी धावसंख्या तीन मध्ये किती होता? एकशे साठचा. सी हा आन्सर ॲक्युरेट असणार आहे. ज्याने सी या ऑप्शनला गोल केलाय किंवा टिक केलाय त्यांचा उत्तर ॲक्युरेट असणार आहे. आता क्वेश्चन चौथा बघू. पाच हजार चारशे सेकंद म्हणजे किती तास? एकदम सोपा क्वेश्चन होता, ज्याला बेसिक माहिती ते बघा. एक मिनिट, मिनिट म्हणजे किती होतात? साठ सेकंद सेकंद. दुसरा पुढे बघा, एक तास बरोबर साठ मिनिट. इथपर्यंत माहित आहे. पुढे बघा, मी काय करणार, डायरेक्ट इथं पाच हजार चारशे भागिले साठ मिनिट आणि म्हणजे सेकंदला मी मिनिट मध्ये कन्वर्ट करू शकतो. आता इथं बघा, आता पुढे काय करू शकतो, त्याला भाग मारा. शून्य हा शून्य गेला, सहा एक सहा, सहा नव्हे चौपन्न आणि हा शून्य, म्हणजे आले आपले नव्वद मिनिटं. ह्या सेकंदाला मी नव्वद आणि भाग मारलं म्हणजे हा कन्वर्ट होऊन जातं. नव्वद मिनिटं इथं झालं आपलं. मग पुढं काय करणार आहात त्याला, इथं बघ नव्वद मिनिटं, इथं आपले नव्वद मिनिटं ऑप्शन मध्ये नाहीये. मग एक तास बरोबर किती मिनिट? साठ मिनिट. किती राहिले? म्हणजे अर्धा तास मिनिट म्हणजे किती होतो? तीस मिनिट. हा झाला अर्धा तास, म्हणजे किती झाले आपले? दीड तास. इथपर्यंत होतं, म्हणजे ऑप्शन आपला बी येणार आहे. जर असा जर करू शकला नसता तर एका तासाचे किती मिनिट, एका तासात साठ मिनिटं म्हणजे एका तासात एकूण सेकंड किती असतात? छत्तीसशे, तीन हजार सहाशे सेकंद एका तासात. मग त्यानंतर ना पुढच्या अर्ध्या तासात अठराशे किती होतो?
चार हजार पाचशे सेकंद. ज्याला माहिती आहे त्याने डायरेक्ट सोडवला असता दीड तासासाठी. खूप सोपा क्वेश्चन होता, एकदम सोप्या सोप्या गणितावर सोपे सोपे क्वेश्चन, फक्त बेसिक नॉलेज. इथं जळगावच्या क्वेश्चन पेपरसाठी फक्त बेसिक गोष्टीचा आपल्याला गरज होतं, पण आम्ही काय केला, फक्त आणि फक्त ऍडव्हान्स कडे गेलो, ज्याला आपल्या बेसिक ह्या गोष्टी माहितच नाही. पावणे दोन तास म्हणजे किती मिनिटं कमेंट करायचंय, पावणे दोन तास म्हणजे किती मिनिट. पाचवा गणित बघा गणिताचा. दिसायला क्वेश्चन खूप मोठा किंवा खूप अवघड वाटत असेल, पण एकदम इझी, सगळ्यामध्ये एकदम इझी क्वेश्चन हा. कशा प्रकारे बघा, चारशे रुपये किमतीच्या पन्नास गोण्या खरेदी केल्या कळतं, आणि त्या गोण्या पंचवीस हजार रुपयाला पंचवीस हजार किमतीला विकल्या, तर होणारा नफा किंवा तोटा किती, इथपर्यंत कळतं. सर्वात आधी काय करायचा, खरेदी किंमत काढून घ्यायची. चारशे रुपये किमतीच्या पन्नास गोण्या घेतल्या म्हणजे चारशे गुणिले पन्नास, मग काय होतो पंचोक वीस, किती शून्य राहिले तीन, म्हणजे खरेदी किंमत किती निघाली वीस हजार. पुढे बघा काय म्हणलंय इथं, बघा पुढे काय म्हणलंय, त्या गोण्या पंचवीस हजाराला विकलाय. इथं बघा वीस हजाराला खरेदी केलंय आणि पंचवीस हजाराला पुढच्याला येड्यात काढलंय म्हणजे विकलंय, तर होणारा नफा किंवा तोटा किती? ऑप्शन बघायची गरज लागणार. ह्या बघा ऑप्शन दुसरा काय, तोटा आहे. तोटा झालाय का? नाहीये. दुसरा ना नफा तोटा हे सुद्धा होत नाही, म्हणजे तो वीस हजारला खरेदी केला आणि वीस हजारला विकला असता तर ना नफा ना तोटा. सी ऑप्शन काय, वीस टक्के तोटा होतोय का? वीस टक्के तोटा नाहीये. राहिला ऑप्शन म्हणजे हा ऑप्शन ए पंचवीस टक्के नफा. जर आपल्याला सूत्राने काढायचं असेल तर बघा टक्केवारी जर काढायचं असेल, नफा छेद खरेदी किंमत, खरेदी किंमत इथं ऑप्शनला तोटा सुद्धा येतो, तोटा गुणिले शंभर, हा किती नफा किती झालाय पाच हजाराचा, छेद खरेदी किती झालाय वीस हजार, शंभर भाग मारा आता किती होता दहा, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, बे एक बे, बे पंचवीस पन्नास, जॉबला ऑप्शन येतो पंचवीस टक्के नफा. जर डोका शांत असला तर हा क्वेश्चन खूप इझी आहे. आता सहावा क्वेश्चन बघा, खालीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? हा क्वेश्चन इथं विश्लेषण करणार नाहीये, बेसिक सिरीज मध्ये या क्वेश्चन व्यवस्थित बघू. लहान संख्या कोणती, मोठी संख्या कशी ओळखायची, ह्या सगळ्या आम्ही बेसिक सिरीज मध्ये बघू. ह्या संख्याचा उत्तर आहे ऑप्शन ए. आता सातवा क्वेश्चन बघू कशा प्रकारे येतं, यासाठी आम्ही एक छोटासा व्हिडिओ घेऊ म्हणजे तुम्हाला सगळ्यांना कळून जाईल अपूर्णांकातील सर्वात लहान संख्या ओळखायची कशी आणि सगळ्यात सर्वात मोठी संख्या ओळखायची कशी.
आता क्वेश्चन नंबर सातवा घेऊ. एका संख्येचा एक तृतीयांश दहा आहे तर त्या संख्येचा पन्नास टक्के किती? इथं बघा, एकदम सोपा क्वेश्चन आहे. एका संख्येचा, सपोज त्या संख्येला मी एक्स मानलं, सपोज त्या संख्येला मी एक्स मानलं, बरोबर. एका संख्येचा एक तृतीयांश दहा आहे, एक्स मानला आम्ही. पुढे काय करू इथं बघा, सपोज त्या संख्येला एक्स मानलं, ह्या संख्येचा एक तृतीयांश किती आहे? दहा आहे, म्हणजे ह्या संख्येचा एक तृतीयांश, इथं काय नाही म्हणजे एक असतं, एक तृतीयांश किती आहे? दहा आहे, तर त्या संख्येचा पन्नास टक्के किती? इथं बघा, पहिला एक्स ची किंमत काढा. इथं हा एक्स निघून जातो का बघा इथं पहिला कशा प्रकारे होतं, हा एक्स इथं इथं बघा एक्स ला एक्स इथं क्रॉस गुणाकार होतो, दहा गुणिले तीन बरोबर किती होतं, म्हणजे मी इथं लिहितो बरोबर होतो तीस, एक्स बरोबर होतो तीस. इथंपर्यंत आला. पुढचा बघा, एक्स बरोबर तीस आलं म्हणजे ती संख्या किती आहे? तीस. तर त्या संख्येचा पन्नास टक्के किती होतो बघा, त्या संख्येचा पन्नास टक्के, एक्स एक्स जर तीस आले तर पन्नास टक्के किती? हा सपोज शंभर टक्के, तीस हा शंभर टक्के, मग पन्नास टक्के किती येणार आहे? पंधरा टक्के आहे वरच पंधरा येतं. तरी पुढे बघा सोडू याला, मग ह्याचा किती टक्के काढायचे? पन्नास टक्के, तीस चे पन्नास टक्के अशा प्रकारे होतो हा गणित. इथं बघा तीस गुणिले पन्नास छेद शंभर, हे शून्य गेला, हा शून्य गेला, पण तीन पाची पंधरा. ऑप्शन इथंच आहे एक तृतीयांश. इथं बघा एका संख्येचा एक तृतीयांश, सपोज ती संख्या एक मानलं आम्ही, त्या एक तृतीयांशचा दहा आहे, म्हणजे एक्स छेद तीन बरोबर आम्ही दहा मानलं, एक छेद तीन बरोबर दहा, मग एक्स ची किंमत काढली तीस. आता दिलेल्या संख्येचा पन्नास टक्के, याचा अर्धा पन्नास टक्के म्हणजे अर्धा, बरोबर इथं पन्नास टक्के म्हणजे अर्धा, पंधरा. ऑप्शन तुमचा बी. जर आठवा क्वेश्चन बघा आता, एका आयताची लांबी, आठवा क्वेश्चन बघा, एका आयताची लांबी आठ सेंटीमीटर आहे व रुंदी पाच सेंटीमीटर आहे, तर त्याचे क्षेत्रफळ किती? इथं बघा आयताचे क्षेत्रफळ, लांबी किती आहे? आठ सेंटीमीटर, रुंदी किती आहे? पाच सेंटीमीटर, तर त्याचे क्षेत्रफळ किती बघा, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी किती होतं? लांबी किती आहे? आठ सेंटीमीटर. रुंदी किती आहे? पाच सेंटीमीटर. किती होतो? आठ पंचे चाळीस. चाळीस आहे. सगळ्यांचं ऑप्शन इथे चाळीस मध्ये आहे, पण युनिट वेगळं आहे. सेंटीमीटर, चौरस सेंटीमीटर, मिलीमीटर आणि मीटर. क्षेत्रफळ काढताना बघा, लांबी किती दिले, कशात दिले? सेंटीमीटर मध्ये. रुंदी कशात दिले? सेंटीमीटर मध्ये. क्षेत्रफळ काढताना चौरस सेंटीमीटर आला पाहिजे. जर लांबी आणि रुंदी मीटर मध्ये असेल तर चौरस मीटर, जर तो आयत असला असता तर फक्त सेंटीमीटर आला असता. मग याचं उत्तर काय होतो? चौरस सेंटीमीटर. क्षेत्रफळासाठी चौरस हा युनिट वापरतात. इथं ऑप्शन मध्ये चाळीस सेंटीमीटर हा जर आयत असला असता तर हा ऑप्शन बरोबर असला असता, पण सध्याला हा ऑप्शन चुकीचा आहे. दुसरा ऑप्शन बघा बी, चाळीस चौरस सेंटीमीटर हा ॲक्युरेट आहे. तिसरा चाळीस मिलीमीटर हा चुकीचा आहे, मीटर हा सुद्धा चुकीचा आहे. म्हणजे तुमचा ऑप्शन बी हा ॲक्युरेट आहे. सोपे क्वेश्चन होते, चौथी पाचवीला आलेले क्वेश्चन आहेत, तुम्ही शिकलेले चौथी पाचवीला, हे आता पोलीस भरतीसाठी आले. ते एकदम इझी क्वेश्चन असतात. आम्ही अभ्यास एकदम हाय लेवलचा करत असतो, बेसिक येतच नाही आपल्याला. नवा क्वेश्चन, भूषणला दरवर्षी दहा टक्के पगारवाढ मिळते. त्याचा पगार सन दोन हजार चोवीस मध्ये वीस हजार आहे. वीस हजार म्हणजे भूषणला लग्नाला कोणत्या प्रकारचा अडचण येणार नाही. आता मुलगी भेटेल व्यवस्थित आणि जे असेल सोनं वगैरे सगळ्या गोष्टी भेटून जाईल वीस हजार पगार म्हटल्यावर. पुढे बघा, तर सन दोन हजार पंचवीस मध्ये त्याचा पगार किती होईल? ओके, क्वेश्चन मार्क दिला. ऑप्शन आहे एकवीस हजार, बावीस हजार, चोवीस हजार, एकवीस हजार पाचशे. एकदम सोपं क्वेश्चन आहे. इथे वाढ झाले पगार, यासाठी काय करायचं, आता आहे जी सध्याची पगार आहे त्याला दहा टक्क्याने भागून घ्यायचा. इथं बघा, वीस हजार गुणिले दहा छेद शंभर, दहा टक्क्याने भागून घेतला, हा शून्य हा शून्य गेला आणि हा शून्य गेला. कितीने वाढला? दोन हजार. म्हणजे दोन हजार तेवीस ला कितीने होता? दोन हजार अठरा हजार पगार होते. दोन हजार चोवीस ला वीस हजार झाले. मग आता दोन हजार पंचवीस ला किती होणार आहे? हे ह्या दोन हजार ह्या वीस हजार मध्ये दोन हजार आठ झाल्यावर बावीस हजार. ऑप्शन तुमचा बी आहे. सोपा क्वेश्चन आहे. दहा टक्के पगार वाढ आहे, ह्या पगारालाच दहा टक्के करायचा. वीस हजारचे दहा टक्के, वीस हजारचे दहा टक्के क्वेश्चन मार्क, वीस हजार गुणिले दहा छेद शंभर, शून्य शून्य, दोन हजार पगार वाढले. म्हणजे भूषणला दोन हजार तीस मध्ये चांगला पगार वाढ होईल, म्हणजे त्याला लग्नात किंवा कोणत्याही गोष्टीत काही अडचण होणार नाही, कारण तो पगारवाला आहे. पुढचा क्वेश्चन बघा आता दहावा, हा एकदम सोपा क्वेश्चन, सोडवायची काय गरज नाहीये, फक्त आपल्याला बेसिक गोष्टी गरजेचं आहे.
इथं बघा तीनचा घातांक दोन गुणिले पाचचा घातांक दोन, इथंपर्यंत बघा. आता वाटत असेल खूप अवघड आहे, पुढे बघा. कंसात चारचा घातांक शून्य, सातवी आठवीला किंवा सहावीला बघितलं असेल कोणत्याही संख्येचा घातांक जर शून्य असेल तर उत्तर एक येते. तर सातचा घातांक शून्य असेल तर एक, सातवी सहावीला किंवा पाचवीला ह्या तीन इयत्तेमध्ये हे झालेलं आहे आपल्याला घातांक या धड्यामध्ये. इथं बघा, मग आता ह्या याचा घातांक शून्य म्हणजे उत्तर किती आलं एक, वजा दोनचा घातांक शून्य म्हणजे उत्तर किती आलं एक, वजा एक मध्ये गेले शून्य, इथं काय नाही म्हणजे गुणाकार होतो. एवढ्या संख्या गुणिले शून्य, कोणत्याही संख्येला जर शून्यने गुणला तर उत्तर किती येतं शून्य. मग आपला आन्सर कोणतं आहे बी. एकदम इझी क्वेश्चन, फक्त काही मुलं इकडनं उत्तर सोडवत जातात, त्या गणिताला एकदम व्यवस्थित बघायचंय आधी. व्यवस्थित जर बघितलं ना गणित खूप सोपं असतं. अकरावं गणित बघा आता, एक खुर्ची आठशे पाच रुपयाने विकल्यास म्हणजे डायरेक्ट विकण्याची किंमत आली, विक्री किंमत आली आठशे पाच रुपये, विकल्यामुळे त्याला किती झालंय पंधरा टक्के नफा झालाय. तर खुर्चीची खरेदी किंमत काढा म्हणताय, एकदम सोपा क्वेश्चन आहे. आता खुर्चीची खरेदी किंमत काढण्यासाठी बघा पहिला काय करायचंय, खरेदी किंमत बरोबर खरेदी किंमत काढायचंय. खरेदी किंमत किंमत बरोबर खरेदी किंमतसाठी एक फॉर्म्युला असतो, काय असतो विक्री किंमत विक्री किंमत किंमत छेद वन प्लस एक प्लस नफा जो टक्केत असेल ते. आन्सर काय येणार बघा, विक्री किंमत किती आहे आठशे पाच छेद एक प्लस नफा किती आहे पंधरा टक्के ना, हा पंधरा टक्के पंधरा टक्के. आता मी पुढे कसं सोडवणार त्याला, इथं बघा पुढे सोडवतोय. विक्री किंमत किती आहे आठशे पाच छेद एक प्लस पंधरा टक्के मी अशा प्रकारे सोडू शकतो, बरोबर आहे का? कळतंय? हे बाकीचे लक्ष द्या रे. आता आला आता पुढे बघा, आठशे पाच ला आठशे पाच छेद मी डायरेक्ट एकशे पंधरा छेद शंभर करू शकतो. हा आता काय मुले म्हणून सर एकशे पंधरा कसं काय आला? इथं बघा बेरीज पुढे येतं तुम्हाला बेसिक बेसिक मध्ये काय नाही म्हणजे क्रॉस गुणाकार शंभर एक शंभर प्लस एक पंधरा एक पंधरा छेद या शंभरला शंभर, अपूर्णांकाची बेरीज इथं एकशे पंधरा छेद शंभर आलं इथं पर्यंत.
पुढचा स्टेप बघा आता, आठशे पाच छेद, पुढचा स्टेप इथे घेतो, आठशे पाच छेद एकशे पंधरा गुणिले शंभर, बरोबर आहे इथंपर्यंत. सर आता कसं अंश आणि छेद, आता या खालच्या छेदाला मी वर घेतला, अंशामध्ये रूपांतर झाला, इथं भागाकाराचे तर गुणाकारात होतो, भाग मारा, शेवटी पाच आहे म्हणजे पाचने भाग जातो, पाच एक पाच, तीन राहिले, पाच सक तीस, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा. इथं बघा एकशे एकसष्ट छेद तेवीस गुणिले शंभर होतोय. कळतंय इथंपर्यंत? समजत नसेल तर विचारा, कमेंट करा. आता तेवीसचा पाढा येतोय का? पोलीस भरतीच्या मुलांना तेवीसचा पाढा आला पाहिजे. तेवीस एक तेवीस, तेवीस दोन्ही सेहेचाळीस, तेवीस सत्ते एकशे एकसष्ट झाले तर पूर्ण भाग जातो. मग सात गुणिले शंभर बरोबर सातशे. इथं बघा सात गुणिले शंभर सातशे उत्तर येतं. मग आपला आन्सर खरेदी किंमत किती झाली? सातशे रुपये झाले. इथं बघा आलाय. पुढचा क्वेश्चन बघा, पन्नास सेकंद आणि पाच मिनिटं याचे गुणोत्तर किती? पहिल्यांदा काय करायचंय, पन्नास सेकंदचा हे पन्नास सेकंद आणि हे पाच मिनिटं दोघांना एक सेम युनिटमध्ये घेऊन, एक तर या दोघांना मिनिटांमध्ये रूपांतर करा किंवा एक तर या दोघांना सेकंदमध्ये रूपांतर करा. ह्या पन्नासचा मिनिटमध्ये रूपांतर, पन्नास सेकंदचा मिनिटमध्ये रूपांतर होत नाही, पण ह्या पाच मिनिटाचा मिनिटमध्ये रूपांतर होतो. होतोय कशा प्रकारे बघा, ह्या पन्नास सेकंदला पन्नास सेकंद, पन्नास सेकंदला पन्नास सेकंद, पुढे आता ह्या पाच मिनिटाचं मी सेकंदमध्ये कन्वर्ट करून घेतला. एक मिनिटासाठी किती सेकंद तर साठ मिनिटं, सॉरी एक मिनिटात साठ सेकंद, तर पाच मिनिटात किती सेकंद होतात? सहा म्हणजे तीस, तीनशे सेकंद होतो. आता बघा ह्याचा झाला तीनशे सेकंद मध्ये कन्वर्ट, पाच मिनिटाचा कन्वर्ट झाला. आता याला अंश आणि छेदात रूपांतर करा. इथं बघा पन्नास भागिले तीनशे, पाच एक पाच, पाच सक तीस, म्हणजे एक छेद एक, एकास सहा. उत्तर आपला आता एक छेद सहा, म्हणजे आपला फायनल आन्सर आहे एकास सहा. ऑप्शन कुठे? ऑप्शन ए हा एकास सहा. कळतंय का? तेरावा क्वेश्चन बघा आता, एक गाडी भुसावळ ते जळगाव जळगाव चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने धावत आहे व साठ किलोमीटर प्रति तास परत येत आहे. जातानाचा स्पीड, त्या गाडीचा जातानाचा स्पीड आहे चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने धावते व रिटर्न साठ किलोमीटर प्रति तास, साठ किलोमीटर प्रति तास या वेगाने ती परत येते. तर त्या गाडीचा सरासरी वेग किती, म्हणजे जाण्याचा आणि येण्याचा दोघांचा सरासरी वेग किती आहे. आता याचा सरासरी वेग कडे कसा कशी आता या गणिताचा किंवा ह्या क्वेश्चनचा सरासरी वेग कशा प्रकारे काढायचे? सरासरी वेग बरोबर बघा, सरासरी वेग शॉर्टकट ट्रिकच्या लागू नका, शॉर्टकट ट्रिकच्या नादीला लागू नका जोपर्यंत तुम्हाला बेसिक गोष्ट हे माहित नाहीये. ओके, मग काढायचं कसं आहे, दोन गुणिले इथं बघा दोन गुणिले ए बी म्हणजे काय, दोन गुणिले जाण्याचा वेग, जाण्याचा वेग गुणिले येण्याचा वेग. कळतंय इथपर्यंत? वेग ह्याला मी कंसात घेतलाय, भागिले जाण्याचा वेग वेग अधिक येण्याचा वेग. कोणाचा जाण्याचा आणि कोणाचा येण्याचा? त्या गाडीचा येण्याचा वेग, नाही तर आपला वेग समजा. इथपर्यंत येतं. पुढे बघा, दोन गुणिले ह्याला दोनच ठेवतो म्हणजे कंसाच्या बाहेर गुणाकार असतो. जाण्याचा वेग किती आपला गाडीचा चाळीस किलोमीटर पर आवर गुणिले येण्याचा वेग किती आहे साठ, परत येण्याचा वेग साठ किलोमीटर पर आवर छेद जाण्याचा वेग चाळीस अधिक येण्याचा वेग किती आहे साठ. पुढे बघा आता इथं सोडवतो मी, दोन गुणिले चाळीस गुणिले साठ, ह्याला कंसाच्या बाहेर राहू द्या, छेद शंभर. इथं बघा हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा आणि हा दोन्ही शून्य गेले जातात, बरोबर आहे. बेचोक आठ, आठ संग अठ्ठेचाळीस आहे इथंपर्यंत. म्हणजे आपला आन्सर किती आलाय अठ्ठेचाळीस सरासरी वर किलोमीटर पर हवर म्हणजे किलोमीटर प्रति तास आहे का इथं ऑप्शन मध्ये बघा, चाळीस किलोमीटर प्रति तास, शेहेचाळीस किलोमीटर प्रति तास, अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास, चव्वेचाळीस किलोमीटर प्रति तास. म्हणजे आपला आन्सर आहे अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास. हे बघा चौदावा क्वेश्चन बघा, एक भिंत बांधण्यासाठी आठ मजुरांना पंधरा दिवस लागतात. पैसे भेटले नाही वाटते ना. पुढे बघा, तेच काम करण्यासाठी पाच मजुरांना किती दिवस लागेल? व्यवस्थित अभ्यास केला नाहीये किंवा जे भरती करताय त्यांनी व्यवस्थित भरती जर केला नाहीये तर तुमच्यासाठी सुद्धा हा क्वेश्चन येऊ शकतो, कधी कधी मजुरांमध्ये सुद्धा येऊ शकतो. त्यासाठी आताच व्यवस्थित अभ्यास करा. तेव्हा जे काय करता ना ते तुमच्या शंभर टक्के फोकस जातात, मग तुम्ही शंभर टक्के सक्सेस होतात हे फिक्स आहे. आठ मजुरांना पंधरा दिवस लागतात, तर तेच काम करण्यासाठी पाच मजुरांना किती दिवस लागेल? इथं बघा सोपा आन्सर आहे, डायरेक्ट सोडवतो मी. आठ गुणिले पंधरा बरोबर आठ मजुरांना पंधरा दिवस लागतात, तर तेच काम करण्यासाठी पाच मजुरांना किती दिवस लागेल? मग आता मी काय करणार, आठ गुणिले पंधरा, पंधरा आठ वीस असे एकशे वीस छेद पाच बरोबर हा क्वेश्चन मार्क, म्हणजे किती दिवस किती दिवस लागतील. यासाठी जरी एक्स मानला तरी चालते. मग हा एक्स पाच एक पाच, हा किती होतो पाच दोन्ही दहा, किती राहतात लवकर सांगा, दोन, म्हणजे हा राहिला किती वीस, पंचोक वीस, बरोबर आहे. म्हणजे पाच मजुरांना तेच काम करण्यासाठी किती दिवस लागतील, चोवीस दिवस लागेल. आहे का इथे चोवीस आहे, ऑप्शन सी. पुढचा क्वेश्चन बघा, इथं बघा वर्गमुळात कंस पाच अधिक सहा चा कंसाचा वर्ग आहे बरोबर क्वेश्चन मार्क. हा क्वेश्चन फक्त तुम्हाला किचकिट करून टाकले त्यांनी, इथं इथं सोडवतो मी. वर्गमुळात पाच अधिक सहा कंसाचा वर्ग, पाच आणि सहा अकरा, अकराचा वर्ग किती येतो एकशे एकवीस, बरोबर आहे. आता काही मुलांचा इथं एकशे एकवीस आलंय म्हणजे काहींनी काय करणार उत्तर हा ऑप्शन ए निवडणार, बट इथं बघा वर्गमुळात आहे हा एकशे एकवीस, याचा वर्गमूळ जर काढला तर येतोय आन्सर किती अकरा, म्हणजे ॲक्युरेट आन्सर हा ॲक्युरेट आन्सर हा बी येतो. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणिताबद्दल जर प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट करा.